उदगीरात मातंग समाजाचा जन आक्रोश मोर्चा. मातंग समाजावर होणाऱ्या अन्याय व अत्याचाराच्या विरोधात मातंग समाज व अन्य सामाजिक संघटनाच्या वतीने सोमवारी उदगीरात जन आक्रोश मोर्चा काढला. मोर्चाची सुरुवात अण्णाभाऊ साठे पुतळा येथे करण्यात आली व समारोप उपविभागीय अधिकारी कार्यालय उदगीर येथे करण्यात आला. यावेळी मयत तानाजी बाबूराव सोनकांबळे उदगीर, मयत आनंद गोतावळे वांजरवाडा व परभणीच्या 10 वर्षीय बालिकेवर सामूहिक बलात्कार प्रकरणी तसेच मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या प्रकरणी फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी, त्याचबरोबर उदगीर येथील साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाला वक्फ बोर्डाने दिलेली स्थगिती तातडीने उठवून स्मारक बांधावे आदी मागण्याचे निवेदन यावेळी मोर्चेकऱ्यांनी तहसीलदार राम बोरगावकर यांना दिले. यावेळी पंडित सूर्यवंशी, जवाहरलाल कांबळे, बंटी कसबे, संग्राम अंधारे, राज क्षीरसागर, राजाभाई सूर्यवंशी, संग्राम अंधारे, रवींद्र बेद्रे, पप्पू गायकवाड, बालाजी गवारे, ॲडव्होकेट व्यंकट कांबळे, बंटी कसबे, बालाजी रणदिवे, अर्जुन जाधव, तातीराव शिंदे, राजकुमार गंडारे, सतीश कांबळे, बालाजी कांबळे, बंटी कांबळे, देवीलाल कांबळे, संजय गायकवाड, GT Gaikwad, GA Gaikwad, Pralhad Yevarikar, Arvind Shinde, Vishwanath Gaikwad, Uddhav Shinde, Pandurang Kasbe, एक नागनाथ वाघमारे, संतोष कांबळे, दयानंद गायकवाड, सूरज कांबळे, महेश धाबारे, किरण सूर्यवंशी आदीसह समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुन्ह्यातील आरोपींना कठोर शिक्षा करावी अशी मागणी यावेळी मोर्चेकरांनी केली. तालुक्यातील, जिल्हाभरातील विविध गावातून कार्यकर्ते, नागरिकांचा सहभाग यावेळी मोठ्या प्रमाणात सहभागी झाला.
सर्वांना जय जय लहुजी, जय भीम. आज रोजी मयत तानाजी बाबुराव सोनकांबळे यांच्या हत्येप्रकरणी तसेच बालिका लहुजी नगरमधील ज्या बालिकेवर बलात्कार झाला होता, त्या बालिकेच्या आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, तसेच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सभागृह त्वरित चालू करावं, काम त्वरित करावं, या संदर्भामध्ये मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्या मोर्चासाठी सर्व समाज आणि सर्व तालुक्यातून समाज बांधव इथं येऊन या मोर्चात सहभागी झाला व <clears throat> आपण डिप्टी कलेक्टर साहेबांना आपण या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. या मोर्चासाठी सर्व समाजाने एकत्र येऊन या मोर्चा सहभाग घेतला. याबाबत मी व माझ्या वतीनं व सकल समाजाच्या वतीनं मी जाहीर आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी जनाक्रोश मोर्चाचं सकल मातंग समाजाच्या वतीनं आयोजन केलं होतं.
4-5 दिवसाच्या या सूचनेनुसार जिल्ह्यातून सर्व तालुक्यातून या ठिकाणी मातंग बांधव या ठिकाणी आला. खरं तर हा मनातील भावनेचा उद्रेक होता. 10 वर्षाच्या मुलीवर परभणीला बलात्कार, या ठिकाणी शिवशक्तीनगरमध्ये राहणाऱ्या ज्यांनी मजुरी करून पोट भरण्याचं, लेकरं बाळं शिकवण्याचं काम, जगवण्याचं काम करत होतं, अशा एका कुटुंबाचा एक तानाजी सोनकांबळे याला त्याचा खून करून त्या ठिकाणी त्याच्या घरावर अत्यंत वाईट अशा प्रकारची वेळ आली. परत 23 वर्षाचा वांजरवाड्याचा जळकोट तालुक्यातल्या एका मुलाला परवाला पाठी लागून मारून त्याचा खून करण्यात आला. या घटना जर बघितल्या तर खरं तर मातंग समाजामध्ये हा एक उद्रेकाचं चित्र निर्माण झालेलं आहे. कारण अशा घटना महाराष्ट्रामध्ये रोजच घडत आहेत, परंतु आपण त्या दाबून टाकत आहोत, त्या आपण बाहेर येऊ देत नाही. काहीतरी चिरीमिरी घेऊन आपण त्या मिटवून घेण्याचं काम महाराष्ट्रामध्ये करत चालू आहे आणि जाळून पुरून टाकून कायम पुरावा नष्ट करण्याचं काम चालू आहे. परंतु या ठिकाणी राज क्षीरसागर सारख्या एका तरुणानं, त्या दत्ता भुरे आणि तिथली सगळी टीम त्यांची, त्यांनी लातूरच्या या तानाजी सोनकांबळीचा ज्या ठिकाणी खून झाला ते प्रकरण गुंडाळून घेऊन ते येत होते, परंतु यांनी तिथं SPला दम दिला. SPने अक्षरशः इकडं उदगीरच्या पोलीस स्टेशनला दम दिला आणि आरोपी अक्षरशः अर्ध्या तासामध्ये पकडल्या गेले आणि त्यानंतरच आम्ही डेथ बॉडी उचलणार अशा प्रकारचं त्या ठिकाणी लढाऊ कार्यकर्त्यांनी ठरवल्यामुळं त्याला न्याय आज मिळाला. त्याच्यावर FIR दाखल झाला. आज ते सगळे आरोपी अटक आहेत. तसंच परभणीची घटना आहे, सगळे आरोपी 4 जणांनी सामूहिक बलात्कार एका 10 वर्षाच्या चिमुकलीवर केला होता. या घटना जर बघितल्या आपण तर मनाला सुन्न करणाऱ्या घटना आहेत. आपण का सहन करत आहोत? हजारो वर्षापासून आपण सहन करण्याचं काम करायला लागलो. देशाला स्वतंत्र मिळून 70 वर्षे झाली, 77 वर्षे झाली, तरी आपण का सहन करतो? या विरोधात आपण मातंग समाजानं खरं तर एकजूट केली पाहिजे आणि अन्यायाच्या विरोधात आपण प्रतिकार केला पाहिजे, उठलं पाहिजे आणि रस्त्यावर आलं पाहिजे. खरं तर रोजच अन्याय होत असतानाही 40 वर्षे उदगीरला मोर्चा सुद्धा निघाला नाही. आणि काय मोर्चामध्ये मागण्या तुम्हाला सांगितलं की तानाजी सोनकांबळेला न्याय मिळाला पाहिजे, त्यांना ज्यांनी मारून टाकलं त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घेतलं पाहिजे आणि फाशीची शिक्षा दिली पाहिजे.
मोर्चामध्ये मागण्या काय होत्या?
परभणीला ज्या चिमुकलीवर बलात्कार केला त्यांना त्या फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये त्यांना घेतलं पाहिजे आणि त्यांना आणि फाशीपेक्षा दुसरी काही संविधानामध्ये शिक्षा असत ते दिली पाहिजे या ठिकाणी. आणि तिसरी घटना, आपण मस्साजोगचे सरपंच आहेत संतोष देशमुख, ते मातंग नसतील पण माणूस म्हणून होता, तो एक समाजातला चांगला माणूस होता, त्याची हत्या अशीच निर्घृणपणाने करण्यात आली. त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, त्यांना सुद्धा मरणोत्तर न्याय मिळाला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका सकल मातंग समाजाने घेतलं. सकल मातंग समाज फक्त जातीपुरतं काम करणारी ही चळवळ नाही, तर देशातल्या महाराष्ट्रातल्या सर्व समाजाला चांगले दिवस आले पाहिजेत, सुखानं जगले पाहिजेत, याच्यासाठी काम करणारी सकल मातंग समाज ही चळवळ आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मातंग समाजावर अन्याय होत आहे. परभणी येथे आमच्या भगिनीवर अत्याचार झालेला आहे.
लातूर उदगीर येथील तानाजी सोनकांबळे, आनंद गोतावळे, वांजरवाडा येथील ह्या दोन लातूर जिल्ह्यातील युवकाची हत्या झालेली आहे. आमच्या अशा मागण्या आहेत, मातंग समाजाला शस्त्रास्त्र परवाना द्यावा. दुसरं, आमच्या ज्या ज्या कुटुंबावर आनंदच्या घरचे राहतील ना तानाजी सोनकांबळेच्या घरचे राहतील किंवा आमच्या महिलेच्या त्या परभणीच्या महिलेचे त्यांना 50 लाखाची शासकीय मदत मिळावी. तसेच ह्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला, त्याची पत्नी असो किंवा मुलगा असो, अशा त्यांना शासकीय नोकरी द्यावी, ही आमची रास्त मागणी आहे. आणि जर येणाऱ्या काळात जर मातंग समाजावर असंच अन्याय अत्याचार होत असेल, येणारा आम्हाला ही कायद्याचा भंग करावा लागेल, याची दखल शासनाने घ्यावी. कारण की ही अन्याय अत्याचार ही थांबले पाहिजेत, त्याचा उद्रेक महाराष्ट्रात नाही झाला पाहिजे. मातंग समाज जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे. जेव्हा ज्या